नमस्कार मित्रांनो, आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर करणारी लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. मात्र नुकतीच तेजश्रीने चाहत्यांना गुड न्यूज देत आपण नवीन मालिकेत दिसणार असल्याचं सांगितलं होतं. यात ती अभिनेता सुबोध भावे यांच्यासोबत दिसणार होती. तर तेजश्रीच्या नवीन मालिकेचा प्रोमो देखील समोर आला आहे. प्रोमोच्या सुरुवातीलाच तेजश्री म्हणजे स्वानंदी आणि सुबोध म्हणजे समर दोघेही एका कॅफेमध्ये बसले आहेत. तेजश्री आधी तर सुबोध सुटाबुटात तो जेंटलमेन दिसतोय. त्या दोघांचंही अरेंज मॅरेज ठरलंय. समर स्वानंदीला हे लग्न कसं होणार याबद्दल सांगतो आणि त्यावरून स्वानंदी रागाने उठून जाते. त्यांच्यात लग्नाबद्दल काही बोलणं होत नाही. मात्र ते दोघेही स्वतःसाठी नाही तर स्वानंदी तिच्या भावासाठी आणि समर त्याच्या बहिणीच्या सुखासाठी हे लग्न करतोय असं सांगतात. यापूर्वीच्या प्रोमोमध्ये ही मालिका नेमकी कशावर असेल याचा अंदाज प्रेक्षकांना आला होता. आता समोर आलेल्या प्रोमोवरून ही मालिका बडे अच्छे लगते हो 2 या कथेशी मेळ खात असल्याचं दिसतंय. त्यातही मुख्य कलाकार हे वयाने जास्त असतात. तेजश्री प्रधान हिला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुकतेने या मालिकेची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा सुबोध आणि तेजश्री यांच्या जोडीला पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.